पटण्यात निवडणूक आहे. बिहार बिहार देशाच्या राजकीय पटलावरचं अत्यंत महत्त्वपूर्ण असं राज्य. या राज्यात जे घडतं त्याचे पडसाद हे देशभर उमटतात. आपण पटण्यात आलेलो आहोत ते बिहारच्या निवडणुकीचं कव्हरेज करण्यासाठी. मुळात इथल्या रस्त्यांची, इथल्या वेगवेगळ्या सुविधांची अशी पाहणी केल्यानंतर जाणवतं की महाराष्ट्रातली छोट्या छोटी गावं ज्या स्वरूपाचं इन्फ्रास्ट्रक्चर घेऊन चालतात त्यापेक्षाही वाईट परिस्थिती इथल्या राजधानीची आहे. आणि त्यामुळे साहजिक आहे इथला प्रत्येक माणूस रोजगार शोधायला महाराष्ट्रात येतो. ही माणसं का म्हणून महाराष्ट्रात येतात, का कष्ट करायला तयार होतात आणि का म्हणून ते जे काही मिळेल ते घेऊन पुन्हा गावी येण्याचा प्रयत्न करतात, गावचं घर चालवण्याचा प्रयत्न करतात, हे शोधण्याचा आम्ही प्रयत्न करणार होतो. आणि त्याचा परिणाम मुख्यतः निवडणुकांवर, मतदानावर कसा होतो हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि त्यामुळे मी तुम्हाला अगदी बिहारचं जे पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे टमटम सारखं, तिच्यातून प्रवास करत सांगणार आहे की बिहारची सध्याची परिस्थिती काय आहे आणि सरकार येणार तर कोणाचं येणार आहे. त्यामुळे पाहत राहा ब्लॅक अँड व्हाईट सरकारनामावर.